मुंबई महापालिकेनं कबूतरखाना बंद केला असून या कारवाईला काही नागरिकांनी विरोध केला. या संदर्भात ही सुनावणी होताना दिसते. मुंबई हायकोर्टामध्ये सुनावणीला सध्या सुरुवात झालेली आहे. दादरमधील कबूतरखाना हटवण्यास विरोध करण्यात येतोय आणि त्याच प्रश्नावरती आता हायकोर्टाच्या निर्णयाकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. हायकोर्ट नेमकं काय म्हणताय, काय सुचवतंय हे पाहावं लागणार आहे. हायकोर्टाने आधी आदेश दिला होता की कबूतरखाना बंद करण्यात यावा, तिथे दाणे टाकू नये. मात्र जेव्हा BMC ने यावरती कारवाई केली आणि कबूतरखाना बंद केला, ताडपत्री टाकण्यात आली, मात्र त्यानंतर कबुतरांचा प्रश्न ऐरणीवरती आला. जैन समाज जो आहे तो आक्रमक झाला होता आणि त्यावेळी त्यांनी पोलिसांसमोर सुद्धा हुज्जत घातली होती. कबूतरखान्यावरील ताडपत्री कालच अशा पद्धतीनं जी आपण स्क्रीनवरती सध्या पाहतोय ती काढून टाकण्यात आली होती. जैन समाज आक्रमक झाला होता आणि त्यानंतर हा वाद आता पुन्हा एकदा हायकोर्टात गेलाय. हायकोर्टामध्ये सध्या सुनावणी सुरू असून सुनावणीत काय समोर येत आहे, निर्णय काय देत आहे हायकोर्ट, याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. खरं तर कबूतरखान्यांना कबूतरखान खाना बंद झाल्यानंतर त्या कबुतरांना खायला दाणे मिळत नसल्यामुळे त्यांचा मृत्यू होत असल्याचं जैन बांधवांचं म्हणणं होतं आणि त्यानुसारच ते आक्रमक झाले होते आणि काल त्यांनी मोठा राडा या कबूतरखाना परिसरामध्ये केला होता दादरच्या आणि त्यानंतर आज सुनावणीला सुरुवात झाली आहे. भरत मोहोळकर आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेत. भरत, आपण पाहतोय की सुनावणीला सुरुवात झालेली आहे, कुठले कुठले महत्त्वाचे मुद्दे सादर केले जात आहेत?
नक्कीच आपण जर पाहिलं तर आज मुंबई उच्च न्यायालयामध्ये कबूतरखान्यासंदर्भात अत्यंत महत्त्वाची सुनावणी सुरू आहे. राज्य सरकारने या संदर्भात महापालिकेला कंट्रोल फिडिंगचे आदेश दिले होते आणि त्यानंतर ही सुनावणी सुरू झालेली आहे. ॲनिमल वेलफेअरने आपला त्या संदर्भात रिप्लाय दिलाय. केंद्रीय पशुसंवर्धन विभागा विभागाने सुद्धा नियम कोर्टापुढे सादर केले आहेत. खाण्यापिण्यावर नेमके काय नियम आहेत या संदर्भातील कागदपत्र जी आहेत ती कोर्टापुढे ठेवण्यात आलेली आहेत. तर दुसरीकडे विठ्ठल जाधव जे पुरातन वास्तू विभागाचे प्रमुख आहेत त्यांनी सुद्धा आपला स्वतंत्र प्रतिज्ञापत्र सध्या कोर्टामध्ये सादर केलेलं आहे. त्यामुळे एकंदरीत आपण ही पूर्ण परिस्थिती पाहिली तर कबूतरखान्यासंदर्भात अत्यंत महत्त्वाची जी सुनावणी सुरू आहे जैन समाजाच्या आक्रोशानंतर.
हम्म अर्थातच पाहावं लागणार आहे की आता नेमकं हायकोर्ट काय म्हणतंय, जैन समाज आक्रमक झालाय त्यावरती हायकोर्टाचं काय म्हणणं आहे आणि सगळ्यांचा विचार करून एक निर्णय येतोय का? धन्यवाद भरत, अगदी सविस्तर अपडेट आपण दिली आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.